श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन चॅनलच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. जी खालची लेस दाखवली तुम्हाला मी आता, त्याच्यावरती बरेचसेच खडे आहेत बघा. आता जो मधी कपडा जोडलेला आहे तो मी साडीचा मध्य सेंटरवरती होता, तो कालची साडी दाखवली होती मी तुम्हाला, त्याचा व्हिडिओ बी तुम्हाला पाठीमागच्या भागाचा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्या साडीवरती आपण आज बाहीची डिझाईन बनवणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे बघा. आता इथे बघा चार इंचावरून खाली मी मार्किंग करून घेतलं, अशा पद्धतीप्रमाणे एक सरळ रेष आखून घेतली, कारण की मला खालती जी बॉर्डर आहे ती चार इंचाची पट्टी ठेवायची आहे. त्या पद्धतीप्रमाणे आपली नऊ इंचाची बाही तयार आहे हो आहे. त्याच्यामध्ये एक इंच मी एक्स्ट्रा जास्त घेतली आणि दहा इंचाची आपली ही बाही तयार होणार, सॉरी मैत्रिणी, नऊ इंचाची बाही तयार होणार, त्याच्यामध्ये एक इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता अशा पद्धतीप्रमाणे बाहीवरती मध्य सेंटर मी काढून घेतला. जी बाही आपण आताच बाहीला आकार दिलेला नाही आहे, दोन्ही फक्त मध्य सेंटरवरून मी एक फक्त कट मारून घेतलेले आहे दोन्हीकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे. आणि अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स आपण टाकत जायचं आहे. आता मैत्रिणींनो तुम्हाला इथे सांगतो, ही जी मध्य सेंटरला मी जी कपडा जोडलेला आहे तो पार्टीवेअर ब्लाऊजचा आहे बघा. त्या पद्धतीप्रमाणे ह्याच्यावरती स्टिच करताना सुद्धा मला बराचसाच प्रॉब्लेम आला, कारण की सुई त्याच्यामध्ये जात होती आणि वरती येत नव्हती. अशा वेळेला तुम्हाला सुद्धा बऱ्याचशाच वेळेला असं होतं बघा, कारण की ते कापडच पूर्णपणे वेगळं आहे. हे बघा, हे खूप असं शायनिंग दिसतं, पण त्याच्यामध्ये पूर्णपणे असं थोडंसं गम असल्यासारखं कापड आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे सुई खाली गेल्यानंतर ती वरती शिवताना आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे बरेचसे धागे वगैरे माझे तुटलेले आहे, धागा पण तुटत होता आणि सुईला पण ते कपडा आहे तो चिकटत होता. तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्हीसुद्धा थोडंसं सावधानीने, म्हणजे सुई वगैरे तुटते त्यावेळेला तुम्ही बऱ्याचशाच वेळेला थोडंसं मोठी शिलाई घ्या इथे. तर अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकून घ्यायच्या, छोट्या छोट्या मी प्लेट्स टाकलेल्या आहेत, नंतर आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो हे खालच्या भागावरती. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकल्यानंतर वरती आपण काय करायचं, एक आपण फक्त टीप मारून घ्यायची. आता टीप मारताना पण मला बऱ्याचशाच प्रॉब्लेम आलेले आहेत. आता काय झालं बघा, इथे बघा धागा सरकतच नव्हता पुढे, असं होत होतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे मी काय केलं, परत उलट भागावरून शिलाई घ्यायला सुरुवात केली आणि मग ती शिलाई झाली. आता बघा जो धागा होता, एक धागा अशा पद्धतीप्रमाणे खेचायचा. आपल्याकडे दोन धागे असतात, खालचा बॉबिनचा आणि वरचा धागा. त्या पद्धतीप्रमाणे एक धागा पकडायचा आणि पूर्णपणे आपण खेचत जायचं, म्हणजे तिथे बारीक बारीक प्लेट्स आपल्या ह्या पडत जाणार. आता आपल्याला समजत नाही की बाबा किती धा किती ओढल्यानंतर किती आपल्या प्लेट्स पडल्या पाहिजे. तर मैत्रिणींनो त्याच्यासाठी मगाशी मी पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवलेलं होतं, ते पेपर पॅटर्न आता आपण इथे त्याचा वापर करणार आहोत. आता हे बघा अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स पडल्या होत्या, ते व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. मग एक्स्ट्रा जर समजा कमी पडत असतील तर परत थोड्याशा म्हणजे ज्या प्लेट्स असतात त्या सोडायच्या आणि जर वाढल्या असतील म्हणजे जर जास्त कपडा झाला असेल परत थोड्याशा खेचायच्या. अशा पद्धतीप्रमाणे आपण थोडंसं ॲडजस्ट करून घेऊ शकतो. आता इथे आता अशा पद्धतीप्रमाणे मगाशी मी तुम्हाला म्हटलं पेपर पॅटर्न मी काढून ठेवलेला होता, बाहीचा आकार पुढचा पण आकार दिलेला आहे आणि पाठीमागचा पण आकार दिलेला आहे. त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही बाही तयार करताना इथे एक महत्त्वाची टिप सांगतो मैत्रिणींनो, दोन्ही बाही तयार करताना तुम्ही फक्त काळजीने बाही तयार करा, नाहीतर बऱ्याचशाच वेळेला असं होऊ शकतं एकाच साईडच्या बाही आपली ही होऊ शकते, असं बऱ्याचशाच वेळेला होतं. त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं लक्ष देऊन आपण पण हे करायचं, कारण की आता इथे बघा हा पेपर पॅटर्न मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतला आणि पूर्णपणे आपण टाचण्या लावून घ्यायच्या, कारण की तो कपडा आपला तिरका झालेला आहे. बघा तिरका म्हणजे सरळ नाही आहे, व्यवस्थित नाही आहे, फक्त खालीवर झालेला आहे प्लेट्स टाकल्यानंतर किंवा झाल्यानंतर. त्याच्यामुळे आपण ही पेपर पॅटर्न ठेवून पूर्णपणे जो बाहीला आकार आपण दिलेला आहे, आपली जी बाही नऊ इंचाची तयार होणारी बाही आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण जो बाहीला आकार दिलेला तो इथे व्यवस्थित आपल्याला सरळ मिळतो, एकदम व्यवस्थित मागे पुढे होत नाही. तर अशा पद्धतीप्रमाणे पेपरवरती मी शिलाई करून घेतलेली आहे. जे एक्स्ट्राचा भाग आहे तो व्यवस्थित कट केलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे टाचण्या ज्या लावलेल्या होत्या त्या काढून टाकायच्या आणि आपण पेपर पण आता इथे कट करून टाकायचा. जरी तुम्ही पेपर नाही काढला तरीसुद्धा चालेल, नंतर लास्टला जरी तुम्ही पूर्ण बाही तयार झाल्यानंतर काढला तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा मी साडेआठ इंचाची एक पट्टी घेतलेली आहे, सरळ पट्टी. ते फक्त एकीकडच्या बाजूला फोल्ड करता येत नाही कारण की तिथे शिलाईच आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी फोल्ड केली नाही. एकीकडच्या बाजूने फक्त फोल्ड करून आतमध्ये पट्टी दुमडून घेतली आणि तिथे आपली चार इंचाची पट्टी तयार झालेली आहे. मगाशी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मैत्रिणींनो तो कपडा होता तो मी साडेसहा इंचाचा घेतला होता, कारण अर्धा इंच मी जास्तच घेतला होता ज्यावेळी डिझाईन आपण टाकणार होतो, कारण की मागे पुढे होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं. अशा पद्धतीप्रमाणे चेक करून घ्यायचं पहिल्यांदा आपल्याला किती कपडा आतमध्ये दबवावा लागतो, त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित फक्त आपल्याला इथे पाव इंच मार्जिन पकडायचं आहे मैत्रिणींनो. तर बघा अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये पट्टीच्या आतमध्ये आपल्याला जेवढी आपण खाली पट्टीवरती खाली आपण जी प्लेट्स टाकलेल्या आहेत, जिथे शिलाई केलेली आहे तेवढंच आपण आतमध्ये हे मार्जिन पकडायचं आहे आणि व्यवस्थित आपण ह्या प्ले पिना लावून घ्यायच्या आहेत. मागे पुढे होऊ नयेत म्हणून आपण ह्या पिना लावायच्या आहेत, किंवा बऱ्याचशाच वेळेला कपडा आतमध्ये सरकतो, आतमध्ये जातो किंवा जास्त होऊन त्याच्यामुळे वरती आपल्याला कमी पडायला नको. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता पिना लावून झाल्यानंतर मैत्रिणींनो इथे खाली आपण शिलाई करून घेऊया व्यवस्थित. हे बघा टाचण्या तुम्ही ज्या वेळेला आपली शिलाई तिथे येईल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही टाचण्या काढा आणि मगच शिलाई करत जा.
हे बघा, खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार होणार आहे आपला. त्या पद्धतीप्रमाणे हेवी मैत्रिणींनो हेवी ब्लाऊज आहे. बराचसाच वेळ लागलेला आहे मला, कारण त्याच्यावरती स्टोन आहेत. त्याच्या पद्धतीप्रमाणे मी सगळे स्टोन ज्यावेळी फिटिंग करणार त्यावेळेला मला काढावे लागलेले आहेत. आता इथे बघा खूप सुंदर असा आपला पफ आलेला आहे. आता इथे काय करायचं, ही बघा स्टोनची लेस आपण जेवढी लागते तेवढी मी कट करून घेतली. आणि आपण शिलाई करण्यासाठी पहिल्यांदा हे कुंदन आहेत ते मी काढून घेणार आहे आणि नंतर फेविगमने ते नंतर जेवढी बाही आपली फिटिंगमध्ये जाते ती चेक करायची आणि त्याच्यावरती मग ते कुंदन जिथे जिथे लागतात ते आपण फेविगमने चिकटून कस्टमरांना द्यायचे. अशा पद्धतीप्रमाणे खालचेसुद्धा मी पूर्णपणे पूर्ण शिलाई करण्यासाठी पूर्ण काढलेले आहेत आणि वरचेसुद्धा त्या पद्धतीप्रमाणेच पूर्णपणे काढलेले आहेत, कारण की मला तिथे शिलाईच करता येत नव्हती, बराचसाच प्रॉब्लेम येत होता. सिंगल खूट जरी वापरला तरीसुद्धा तिथे आपले व्यवस्थित शिलाई होत नाही त्याच्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी ही हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खडे काढून घेतले पहिल्यांदा, नाहीतर सुई ही आपली हमखास तुटते. माझी एक पहिल्यांदा तुटलेलीच आहे मैत्रिणींनो, त्याच्यानंतर ही दुसरी वापरलेली आहे मी. हे बघा परत वरून पण त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घेतली. हे बघा आता हे बघा किती सुंदर असा आपला हा पफ तयार झालेला आहे. आता वरती तुम्हाला सांग तर इथे बघा मैत्रिणींनो आपली त्या पद्धतीप्रमाणे दुसरी ही बाही मी तयार करून घेणार आहे. इथे बघा दुसरी बाही माझी डिझाईन तयार झाली, कारण की हा कलर बघा चेंजेस किती कलरमध्ये आलेले आहेत. तो रात्रीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ केल्यामुळे त्याच्यामध्ये तो कलर तसा दिसत होता आणि हा दिवसाचा व्हिडिओ झाल्यामुळे त्याच्यामुळे हा कलर दिसतोय. आता पूर्ण ब्लाऊज हा माझा तयार झालेला आहे. खूप सुंदर असा हा बघा किती असं सुंदर असं छान असं तयार झालेलं आहे. बॅक साईडची मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवरती जा आणि नक्की पहा. खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तरी नक्की करा. अशा पद्धतीप्रमाणे ह्या ब्लाऊजची मी साडेपाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे, कारण बराचसाच वेळ लागतो. अशा पद्धतीप्रमाणे पुढून हा कटोरी ब्लाऊज आहे, चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर आपला हा तयार झालेला आहे बघा मैत्रिणींनो ब्लाऊज. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा तुमच्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.